नमस्कार शेतकरी मित्रांनो, विहित मुदतीत आपल्या अल्पमुदत पीक कर्जाचे परतफेड करणाऱ्या अर्थात नियमित कर्जदार शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. आज 9 फेब्रुवारी 2024 रोजी राज्यात राबविल्या जाणाऱ्या Binvyaji karj योजनेकरिता 108 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना सहकारी कृषी पतसंस्थेमार्फत व्याजदरामध्ये वसुलीशी निगडीत एक प्रोत्साहनपर सवलत देण्याकरिता राज्य शासनाच्या माध्यमातून पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना ही योजना राबवली जात आहे. याच्यामध्ये पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना त्यांनी जर आपली पीक कर्ज विहित मुदतीमध्ये परतफेड केल्यानंतर या शेतकऱ्याचं व्याज माफ करण्यासाठीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्याच्यामध्ये राज्य शासनाच्या नवीन शासन निर्णयानुसार 2021 पासून राज्य शासनाच्या माध्यमातून 3% आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून 4% असे 7% व्याज हे 3 लाख रुपये मर्यादेपर्यंत माफ केलं जातं. अर्थात राज्यातील शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंत पीक कर्ज हे 0% दराने दिले जातात. याच्यासाठी Binvyaji karj yojana ही योजना राज्यामध्ये राबवली जाते आणि याच योजनेसाठी आजच्या या शासन निर्णयाच्या माध्यमातून 108 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आले आहे. मित्रांनो, 2023-24 या वर्षाकरिता पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत 360 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आले होते. या निधीचं वितरण करण्यात आलेलं आहे आणि आता नियोजन आणि वित्त विभागाच्या मान्यतेने 108 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्याचमुळे ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून 30 जून पर्यंत संपूर्ण पीक कर्जाची परतफेड केली जाईल अशा अल्पमुदत पीक कर्जधारक शेतकऱ्यांना यांचे पूर्णपणे व्याज माफ केले जाते. त्यांच्या व्याजाची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाते. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या बँकाच्या माध्यमातून हे व्याज घेतले जाते आणि शासनाच्या माध्यमातून व्याज दिल्यानंतर या शेतकऱ्यांच्या खात्यावरती व्याज जमा केलं जातं. तर बहुतांश बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्याकडून कर्ज परतफेड करताना व्याजाची रक्कम माफ करून हे कर्ज भरून घेतले जाते. तर अशा प्रकारे या Binvyaji karj योजनेचा लाभ दिला जातो. परंतु बहुतांश शेतकऱ्यांना व्याजाची रक्कम मिळाली नाही किंवा व्याज घेतला अशा प्रकारची तक्रारी असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही नियमित कर्जदार शेतकरी असाल आणि आपल्याकडून जर व्याजाची रक्कम घेतलेली असेल, या योजनेच्या अंतर्गत जर लाभ दिला जात नसेल तर आपण आपल्या उपनिबंधक कार्यालयामध्ये या संदर्भातील तक्रार देऊ शकता, दाद मागू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना अर्थात Binvyaji karj योजनेच्या संदर्भातील ही एक महत्त्वाचं असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपल्याला नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. तर पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.